सध्या लखनौमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. परिसरात पोलिसांना रस्त्याने जाणाऱ्या एका तरुणावर संशय आला आणि त्याची सहज झडती घेतली असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लखनौ या ठिकाणी हजारो किलोमीटरचा प्रवास करून येणाऱ्या सायबेरियन पक्ष्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. याबाबत भयंकर माहिती समोर आली आहे. परदेशांमधून येणाऱ्या पक्ष्यांची शिकार केली जात आहे. त्यांचे मांस विकून शिकारीही पैसे कमवत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की या ठिकाणी थंडीच्या दिवसामध्ये सायबेरियन पक्षी येतात. पोलिसांना याबाबत माहिती मिळाली की या भागात शिकार होत आहे. पोलिसांनी या भागात अरुण कुमार नावाच्या तरुणाला पकडले. त्याच्याकडून चौकशी केली जात आहे. पोलिसांनी त्याला पकडून त्याची झडती घेतली असता त्यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांना धक्काच बसला. अरुणच्या जॅकेटमध्ये मृत पक्षी होते. त्यानं जॅकेटमध्ये लपवलेले 7 पक्षी बाहेर काढले. एका शिकाऱ्याकडून सायबेरियन पक्षी खरेदी केल्याचं अरुणने सांगितले. हे पक्षी 125 रुपयांना एक असं विकले जातात. शहापूर, महेवाघाट, मुबारकपूर, घोगवारपूरसह अनेक गावातील शिकारी रात्रीच्या वेळी तळ्यातील पाण्यात औषध ठेवतात. यातून ते या पक्ष्यांना मारतात. या पक्ष्यांची शिकार करण्यास बंदी आहे असा कायदा आहे. तपास सुरू आहे. ही घटना महेवाघाट पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या अलवारामधील आहे.